नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना मोठी भेट, महागाई भत्त्यात तब्बल 3% वाढ. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र सरकारने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. तर महाराष्ट्राचे सीएम म्हणजेच देवेंद्र फडणवीस सरकारने एक आदेश जारी केला आहे, ज्यामध्ये सरकारने महागाई भत्त्यात 3% वाढ जाहीर केली आहे. तर महाराष्ट्राच्या डीए महागाई भत्त्यात 3% वाढ पाचव्या वेतन आयोगाच्या अपरिवर्तित वेतन श्रेणी अंतर्गत लागू होणार आहे. तर ही वाढ 1 जुलै 2024 पासून लागू होणार आहे आणि 1 जुलै 2024 ते 31 जानेवारी 2025 पर्यंतच्या थकबाकीसह फेब्रुवारी 2025च्या पगारासह दिली जाणार आहे. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांनी अलीकडेच केलेल्या डीए महागाई भत्त्यात वाढ करण्याच्या मागणीला प्रतिसाद म्हणून सरकारने हे पाऊल उचलले आहे. तर सुधारित महागाई भत्ता 50% वरून 53% करण्यात आला आहे. तर याचा फायदा सुमारे 17 लाख कर्मचाऱ्यांना होणार आहे आणि खर्च संबंधित अर्थसंकल्पीय तरतुदींमधून भागवला जाणार आहे. तर कर्मचारी संघटनांनी या वाढीचे स्वागत केले आहे. ते बऱ्याच काळापासून यासाठी प्रयत्न करत होते. तर हे पाऊल केवळ कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार नाही, तर राज्याची आर्थिक स्थिती सुधारणार आहे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, राज्य वित्त विभागाच्या म्हणजे स्टेट फायनान्स डिपार्टमेंट अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार डीए म्हणजेच महागाई भत्ता वाढीचा फायदा सुमारे 17 लाख कर्मचाऱ्यांना होण्याची अपेक्षा आहे. तर सरकारी निर्णयानुसार GR DA चे वितरण नियमित प्रक्रियेनुसार सुरू राहणार आहे. शिवाय सुधारित महागाई भत्त्यावरील खर्च संबंधित वेतन आणि भत्त्यांमधील अर्थसंकल्पीय बजेट 2025 तरतुदींमधून भागवला जाणार आहे. अनुदानित संस्था आणि जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांचा खर्च आर्थिक मदतीसाठी निर्दिष्ट केलेल्या उपशीर्षकांतर्गत नोंदवला जाणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा मिळणार आहे आणि त्यांचे राहणीमान सुधारणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.